Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
हायवेवर बंदुकीचा धाक, ट्रक चालकाला लुटलं. चोवीस तासात चार आरोपी गजाआड. दोंडाईच्या पोलिसांची कारवाई, गावठी कट्ट्यासह मुद्देमाल जप्त. ट्रक अडवून बंदुकीचा धाक दाखवत वाहन चालकाला लुटणाऱ्या टोळीचा दोंडाईच्या पोलिसांनी चोवीस तासात छडा लावून पर्दाफाश केलाय. या प्रकरणात चारही आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून गावठी कट्ट्यासह मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे अकरा वाजता टाकरखेडा गावाजवळ ही घटना घडली होती. मुक्तार शहा रुबाब शहा फकीर हे त्यांच्या माल ट्रकने शहादा येथून दोंडाईच्याकडे येत असताना चार अज्ञात इसमांनी त्यांचा ट्रक अडवला. ट्रकच्या केबिनमध्ये घुसून मारहाण करीत ट्रक चालकाला लुटले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. यावेळी स्थानिक नागरिकांनी एक आरोपी पकडून ठेवलेला होता, तर इतर तिघे जण अंधाराचा फायदा घेत पळून गेले होते. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तातडीने या घटनेचा तपास सुरू झाला. त्या अनुषंगाने दोंडाईच्या पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या संयुक्त पथकाने अवघ्या चोवीस तासात सर्व आरोपींना शोधून काढले आहे. यात कन्हैया रवींद्र तनपुरे, श्रीराम मोतीसिंग भिल, कृष्णा विनायक भिल, राजू रतन मोरे या चौघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून गावठी कट्टा, दोन जिवंत काडतुसे, एक चाकू, एक मोटरसायकल आणि रोख तीन हजार रुपये असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. अटक करण्यात आलेले आरोपी हे नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा, शहादा आणि मोयदा भागातील रहिवासी असून त्यांनी यापूर्वीही गुन्हे केले असल्याची माहिती मिळते. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर अधीक्षक किशोर काळे, शिरपूर उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, पोलीस उपनिरीक्षक भागवत पाटील, हेमंत राऊत, नकुल कुमावत यांच्या पथकाने केली. प्रतिनिधी समाधान ठाकरे, झेप मराठी, दोंडाईचा.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.